नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा आजचा भाग खूपच सुंदर आहे. मित्रांनो, आजच्या भागात खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. सुमित्रा घरातील सगळ्यांना म्हणते, हे सगळं काही तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत हिचा भूतकाळ आपल्याला कळणार नाही. जानकी, काय घडलंय तुझ्या भूतकाळात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काहीच गरज नाहीये जानकीने काही सांगायची. त्यामुळे सगळेच ऋषिकेश जानकीकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या मनात विचार करते आणि म्हणते, यांचा छुपा अजेंडा मला जाणूनच घ्यायचाय आणि आज रात्री ते मी जाणूनच घेणार. तर इकडे माया विचार करते आणि म्हणते, आज रात्री ऐश्वर्याला संपवावंच लागेल. आता हा सगळा ट्विस्ट कसा आला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जानकी सुमित्रा गुरुजींकडे आलेले असतात. त्या गुरुजी जानकीला म्हणतात, तुला तुझा भूतकाळ आठवत नाही का? मी तुझ्यासमोर काही प्रश्न उभे करेन आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुला पटकन द्यायची आहेत, क्षणभराचा सुद्धा विलंब न लावता. आता त्याच उत्तरातनं आपल्याला काही सापडतंय का ते पाहूया. तर दुसरीकडे माया ऐश्वर्याला भेटायला आलेली असते. तेव्हा ऐश्वर्या मायाला म्हणते, तुझा चेहरा तर माझ्यासमोर आलाच आहे, पण आता त्या मास्कमॅनचा मास्क मागचा चेहरा कोणाचा आहे हे पण कळू देत, सांग मला. तेव्हा माया विचारते, का? त्यावर ऐश्वर्या म्हणते, का म्हणजे? त्यावर माया म्हणते, म्हणजे त्यांनी तुम्हाला मदत केली ना, आणि ज्याने मदत केली तो कोण आहे हे तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा ऐश्वर्या चिडूनच म्हणते की नाही माहिती यार, माझी जो सतत मदत करतोय तो माणूस कोण आहे नाही माहिती मला. आणि आता जे काही घडतंय ना ते बघून तर माझी उत्सुकता आणखीनच वाढली, कारण बघ ना, तो त्या मास्कमॅनला सामील आहेस आणि त्यात राहतेस तू रणदिवेंच्या घरात, म्हणजे माया तो सुद्धा रणदिवेंचे शत्रू आहेस. आता वेळ वाया न घालवता मला सगळं काही सांग, मला आता तुझ्याकडून मास्कमॅन बद्दल सगळं काही जाणून घ्यायचंय. तो कोण आहे, तो इथे कशासाठी आलाय आणि हे सगळं काही तो का करतोय आणि त्याचा जानकीशी काय संबंध आहे, मला सगळं काही सांग. त्यामुळे माया जराशी घाबरते. तर दुसरीकडे गुरुजी जानकीला विचारतात, बोल पोरी, तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न. त्यावर जानकी उत्तर देत म्हणते, माझ्या ओवीचं भविष्य. तर गुरुजी दुसरा प्रश्न विचारतात, तुझा सगळ्यात मोठा आधार. त्यावर जानकी उत्तर देत म्हणते, माझं कुटुंब.
तर गुरुजी म्हणतात, तुझं प्रेम. त्यावर जानकी उत्तर देत म्हणते की ऋषिकेश. तर पुढे गुरुजी विचारतात, तुझा आनंद. त्यावर जानकी म्हणते की कुटुंबासोबत वेळ घालवणं. तर गुरुजी पुढे विचारतात, तुझं दुखणं. त्यावर जानकी म्हणते कुटुंबातून बाहेर पडणं. त्यानंतर गुरुजी विचारतात, तुझा आनंद. त्यावर जानकी उत्तर देत म्हणते, ज्या दिवशी ओवीने मला पहिल्यांदा आई अशी हाक मारली. त्यानंतर गुरुजी म्हणतात, कधीच न विसरता येणारा दिवस. त्यावर जानकी म्हणते की माझी आई माझ्यापासून कायमची दूर जाईल. गुरुजी जानकीच्या आवडीनिवडीबद्दल सगळे प्रश्न विचारत असतात आणि जानकी त्याचा एका क्षणाचा विलंब न करता उत्तर देत असते. त्यानंतर गुरुजी जानकीला विचारतात, लग्न. जानकी एकदम शांत होऊन जाते आणि विचार करू लागते. तर दुसरीकडे माया ऐश्वर्याला म्हणते, सांगते मी तुला सगळं काही, मी ओळखते मास्कमॅनला, तो जानकीच्या भूतकाळातून आलाय. त्यावर ऐश्वर्या म्हणते, जानकीच्या भूतकाळातून. त्यावर माया म्हणते की हो, तेही फक्त आणि फक्त तिला त्रास द्यायला, बदला घ्यायला. हे ऐकून तर ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे लग्न म्हटल्यावरती जानकीने मकरंदचं नाव घेतलेलं असतं. तेव्हा गुरुजी विचारतात, हा मकरंद कोण आहे? तेव्हा जानकीला सगळ्या भूतकाळात घडलेल्या घटना आठवू लागतात. तेव्हा जानकी खूपच घाबरलेली असते आणि म्हणत असते, म्हणजे तो परत आलाय. तर इकडे ऐश्वर्या धक्क्यानेच मायाला विचारते, काय जानकीचा बदला घ्यायचाय? कसला बदला घ्यायचाय? आणि मुळात जानकीच्या भूतकाळाशी त्या मास्कमॅनचा काय संबंध आहे? त्यावर माया म्हणते की उलट त्याचाच जास्त जवळचा संबंध आहे. तर ऐश्वर्या चिडूनच म्हणते, म्हणजे तुला जे काही माहिती ते पटकन सांग आणि पटकन मोकळी हो. तर माया म्हणते की हे बघा, मी तुम्हाला आता काहीच सांगू शकत नाही. तर ऐश्वर्या चिडूनच म्हणते की ए, मी तुला रिक्वेस्ट करत नाहीये, मी तुला ऑर्डर देते असं समज. काहीही झालं तरी मला खरंच काय ते कळायलाच हवं. तर माया म्हणते की हे बघा, मी तुम्हाला सांगेन, पण आत्ता हट्ट करू नका, त्याने काहीच प्राप्त होणार नाहीये. तर ऐश्वर्या म्हणत असते की पण तुला आत्ता सांगायला हरकत काय आहे? तेव्हा माया म्हणते, पण मी तुम्हाला नंतर सांगितलं का तुमचं काय नुकसान होणार आहे? मी तुम्हाला शब्द देते, मी आज रात्री तुम्हाला भेटून स्वतःहून जानकीबद्दल सगळं काही सांगेन, पण आत्ता मला जाऊ दे प्लीज. ऐश्वर्याचा नाईलाज असतो आणि ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुझ्या शब्दाला मी आता किंमत देते, पण तू जर का तुझा शब्द मोडलास ना, पण तुझ्याबद्दल मी जानकीला सगळं काही सांगितल्याशिवाय शांत बसणार नाही.
माया तिथून निघून जाते. ऐश्वर्या मात्र तिच्याकडे पाहत राहते. तर इकडे लता आपल्या खोलीत रडत बसलेली असते. आजी जानकीबद्दल जे काही बोलले होते ते सगळं काही तिला आठवत असतं. आपल्यामुळे या घरावर एवढं मोठं संकट आलंय ते सगळं काही आठवून तिला खूप वाईट वाटतं. तर लताचं प्रतिबिंबच लताला बोलत म्हणत असतं, काय ग लता, आता कसला विचार करतेस? तू कमनशिबी आहेस म्हणून या घरावर संकट आले असं समजू नकोस. तुझ्याच करामतीमुळे झालं हे सगळं काही. तुझ्यामुळेच त्या जानकीला तारेवरची कसरत करायला लागतेय. तिचं घर तिच्या विरोधात उभं राहिलं असतं, पण ती खमकी आहे म्हणून निभावून नेलं तिने. आता यातून बाहेर पडायला तू काहीतरी मदत करणार आहेस का हातावर हात ठेवून अशीच बसणार आहेस? तर लता रडतच म्हणत असते की मी काय करू शकते. तर तिचं प्रतिबिंब म्हणतं, का तू का काय करू शकत नाही? अगं स्वतःचं आयुष्य कसं तरी घालवलंस आणि आता मुलीचा संसार बिघडवायला निघालीस. लाज शरम काही वाटते की नाही थोडी तरी? तुझ्या मुलीने इतकं सहन केलं, रोज मरण यातना भोगल्या तिने, त्याला कारण तू आहेस. तू तू स्वतःला जानकीची आई म्हणवतेस ना, मग आई असल्याची कोणती जबाबदारी तू पार पाडलीस ग? अगं मला विचारशील ना तर तू आई नाहीच. अगं तू स्वतःच्या पोरीला दरीत ढकलणारी कैदासीन आहे, कैदासीन. लताबाईला हे सगळं काही ऐकवलं जात नाही आणि ती आपले कान बंद करून घेते आणि खूप रडायला लागते आणि म्हणत असते की खरं आहे, मी कैदासीनच आहे. माझ्या पोरीच्या संसाराला सुरुंग लावणारी, तिच्या सुखाच्या वाटेत दुःखाची काठी पेरणारी कैदासीन. पण आता माझ्या पोरीला या संकटातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे. लता रडतच पुढे काय करता येईल याचा विचार करू लागते. लता इकडे तिकडे फिरत असते आणि तेवढ्यात तिला एक वर्तमानपत्र दिसतं. त्या वर्तमानपत्रामध्ये किडनी हवी आहे अशी बातमी छापून आलेली असते आणि किडनी दान करणाऱ्याला पस्तीस लाख रुपये मिळतील असंही त्यात सांगितलेलं असतं. लता याबद्दल विचार करू लागते. तर दुसरीकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजी तिला विचारतो, कुठे गेली होतीस? त्यावर ऐश्वर्या सांगते की मास्कमॅनच्या हेल्परला भेटायला गेले होते. तर सयाजी चिडूनच म्हणतो, त्या मायालाच ना, लगेच तिला भेटायला जायची काय गरज होती? त्यावर ऐश्वर्या म्हणते, मग काय करायला हवं होतं मी? तर सयाजी म्हणत असतो की अगं पोरी, त्या मास्कमॅन आणि ती माया यांच्या गाठीभेटी होतात की नाही यांचा काय संबंध आहे हे आधी जाणून घ्यायला हवं होतं की नाही? तू डायरेक्ट जाऊन त्या मायाला भेटलीस, आता ती सावध झाली असणार आणि ती जाऊन त्या मास्कमॅनला सावध करणार. तर ऐश्वर्या म्हणते की डॅडा, असं काहीच होणार नाहीये, कारण मी त्या मायाला मास्कमॅन सोबत बघितल्यामुळे ऑलरेडी तिचे हात दगडाखाली आहेत आणि हे बघा, मला ना आता अंदाज घेण्यात वेळ वाया नाही घालवायचाय. मी ठरवलंय आता थेट वार करायचा.
त्यावर सयाजी म्हणतो की काय फायदा झाला वार करून. तर ऐश्वर्या म्हणते की डॅडा, तिने मला सगळं काही सांगितलंय. तिने मला सांगितले की त्या मास्कमॅनशी जानकीच्या भूतकाळाचा संबंध आहे. तिला त्रास द्यायला आलाय तो, त्याला बदला घ्यायचा आहे तिचा. ती माया आज रात्री मला सगळं काही सांगणार आहे. आता त्या मास्कमॅनच्या भूतकाळाबद्दल मला सगळं काही कळेल. हे सगळं करण्यामागे त्याचं नेमकं काय इंटेन्शन आहे हे सुद्धा माझ्या समोर येईल. तर सयाजी म्हणतो, ऐ ऐशू तू नुसती स्वप्न रंगत बसू नको आणि त्या मायावर विश्वास सुद्धा ठेवू नको, ऐक माझं. सयाजीराव ऐश्वर्याला समजावून सांगत असतात आणि म्हणत असतात तिच्यावर विश्वास ठेवू नको, सावध राहा. तर ऐश्वर्या म्हणते की डॅडा तुम्ही नका काळजी करू, यावेळेस मी कशातच अडकणार नाही, उलट अडकवणार आहे आणि तेही कायमचं. तर दुसरीकडे सुमित्रा आणि जानकी गुरुजींकडून घरी परतत असतात. त्यावेळी सुमित्रा जानकीला विचारते, जानकी मगाशी तू कुणाबद्दल बोलत होतीस, कोण परत आलाय? त्यावर जानकी खोटं बोलत म्हणते, कुणी नाही आई, शास्त्री बुवा सतत एकामागे एक प्रश्न विचारत होते ना, म्हणून कदाचित मी थोडी टांगळून गेले. त्यावर सुमित्रा म्हणते, नाही नाही अगं त्यांनी लग्न म्हटल्यानंतर तू लगेच मकरंद म्हणाली, कोण मकरंद आणि त्याचा काय संबंध? तर जानकी मनात विचार करते आणि म्हणते, अरे देवा, आता आईंना काय आणि कसं समजावू? माझ्या मनात जे नाव आलं त्याच्यामुळेच हे सगळं काही घडतंय याची मलाही खात्री नाहीये. जानकी विचार करू लागते. त्यावेळी सुमित्रा म्हणते, जानकी काय अगं कसला विचार करतेस, मी तुला काहीतरी विचारते. त्यावेळेस जानकी म्हणते, आई माझ्या भूतकाळातली एक घटना मला आठवली आणि त्याने मी जरा डिस्टर्ब आहे. जानकी सुमित्राला सगळं काही सांगणार असते, पण तेवढ्यात सारंगच्या ओरडण्याचा आवाज येतो. सारंग ओरडूनच आजीला विचारत असतो की लता काकू कुठे गेलीये, पण आजी काही धड उत्तर देत नसते. तेवढ्यात जानकी आणि सुमित्रा तिथे येतात. सारंग त्यांना विचारतो की तुम्ही दोघी कुठे गेला होतात? त्यावर सुमित्रा म्हणते की आम्ही दोघं एका कामासाठी बाहेर गेलो होतो. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्ही दोघेच गेला होतात, अगं मग लता काकू कुठे आहे? सारंग सांगतो की घरी नाहीयेत त्या. त्यामुळे जानकीला खूप काळजी वाटू लागते. आजी लताला घालून पाडून बोलत असते, त्यामुळे जानकीला खूपच वाईट वाटतं. जानकी विचार करू लागते की आई नेमकी कुठे गेली असेल. तर इकडे लताबाई ते वर्तमानपत्र घेऊन हॉस्पिटलमध्ये येते आणि हॉस्पिटलमधल्या एका वॉर्ड बॉयला भेटते आणि त्याला सांगते की मला माझी किडनी डोनेट करायची आहे. त्यावर तो वॉर्ड बॉय सांगतो, अहो आजी तुमचं वय खूप जास्त आहे आणि तुम्ही किडनी कशी देणार?
त्यावर लताबाई म्हणते, माझं आयुष्य जगून झाले, एखाद्या व्यक्तीला माझ्या किडनीमुळे जीवनदान मिळणार असेल ना, आणि तुम्ही देणाऱ्या पैशातून माझ्या लेकीला जर का मदत होणार असेल तर चांगलंच आहे की, आणि मी माझ्या इच्छेने किडनी देते. वॉर्डबॉय नाही म्हणत असतो, पण लता त्याच्यासमोर खूप विनंती करू लागते. तेव्हा वॉर्डबॉय लताला बसायला सांगतो आणि तो डॉक्टरांना विचारायला जातो. जानकी खूपच टेन्शन मध्ये असते आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका येतात. जानकीला टेन्शन मध्ये पाहून ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय, तू एवढी अस्वस्थ काय आहेस? तेव्हा जानकी सगळं काही सांगते आणि म्हणते, आई कुठेच सापडत नाहीये. घरातील सगळेच जण लताला शोधू लागतात. घरात सगळीकडे सगळेच जण शोधतात, पण त्यांना लता कुठेच सापडत नाही. जानकी ही खूपच घाबरलेली असते आणि ती खूप रडत असते. अवंतिका जानकीला समजावते आणि म्हणते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, लता काकू लवकरच सापडतील. सगळीकडे लताला शोधत असते आणि तिला ते वर्तमानपत्र दिसतं. वर्तमानपत्रामधलं ते जाहिरातीचं कात्रण काढलेलं असतं. जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका हे बघ, या वर्तमानपत्रामधलं हे कात्रण काढलेलं दिसतंय. आईने तर केलं नसेल नाही आई, कदाचित यावरून कळू शकेल की आई कुठे आहे. अवंतिका लगेच इंटरनेटवर तो पेपर चेक करते. तेव्हा जानकीला कळतं की लता ही किडनी द्यायला हॉस्पिटलमध्ये गेली आहे. जानकीला आठवतं की लताचं ब्लड ग्रुप सुद्धा ए पॉझिटिव्ह आहे. घरातील सगळेच जण हॉस्पिटलच्या ऍड्रेसवर जायला निघतात, तर दुसरीकडे सिस्टर लताकडून सगळी मेडिकल इन्फॉर्मेशन जाणून घेत असतात. तर वॉर्डबॉय लताला समजावून सांगत असतो की आजी तुमचं वय खूप जास्त आहे आणि हे खूप रिस्की काम आहे, जर तुम्हाला काही झालं तर. तर लता म्हणते की अरे रिस्की आहे हे तुम्हाला आधी सांगितलं आहेस आणि मला काही झालं तर मी स्वतः जबाबदार आहे असं मी तुला लिहूनही दिलंय फॉर्मवर. तुम्ही काहीच काळजी करू नका, मला काहीच होणार नाही. माझ्या मुलीला पैशांची गरज आहे आणि ते पैसे मिळाले की मग झालं. तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर लताला सांगतात, तुम्ही सर्जरी आधी तुमच्या नातेवाईकांना भेटून घ्या. त्यावर लता म्हणते की मला कोणीही नातेवाईक नाहीये, मला माझी एकच मुलगी आहे, पण मी तिला नाही भेटू शकत. डॉक्टर ठीक आहे म्हणतात आणि तिथून निघून जातात. सिस्टर लताला एक फॉर्म देतात आणि म्हणतात, या फॉर्मवर तुमच्या मुलीचं नाव लिहा. लता विचारते, मुलीचं कशाला? त्यावर सिस्टर म्हणतात, तुमचे नातेवाईक कोण आहेत म्हणजे त्यांचं नाव लिहावं लागेल ना. लता हातात पेन धरते आणि विचार करू लागते आणि मनात विचार करून म्हणते, अरे देवा, जानकीचं नाव लिहू की नको लिहू, ती रणदिवे आहे, त्यांना सगळे ओळखतात. सिस्टर म्हणतात, लिहा तुमच्या मुलीचं नाव.
तेवढ्यात जानकी तिथे पोचते आणि म्हणते, लिही तुझ्या मुलीचं नाव जानकी ऋषिकेश रणदिवे. जानकी लता जवळ येते आणि तिला म्हणू लागते, अगं लिही ना तुझ्या मुलीचं नाव जानकी ऋषिकेश रणदिवे, लिही ना. लता जानकीकडे बघू लागते. तेव्हा जानकी म्हणते, काय झालं, असं का बघतेस, मी इथे आल्याने तुझा प्लॅन फसला का? तर ऋषिकेश म्हणतो की अयो हे काय करायला चालला होता? त्यावर जानकी म्हणते की अहो काय करायला काय, एक महान काम करायला आली होती आई, स्वतःच्या श्वासांचा सौदा करून पैसे कमवायला पैसे कमवायला आली होती, हो ना आई? जानकीचं हे बोलणं ऐकून लताच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडू लागते. तर जानकी रडतच म्हणते की हो ना आई, किडनी विकायला आली होतीस ना, किडनी विकून तू पैसे मिळवणार होतीस आमच्यासाठी. जानकी लता दोघेही खूप रडू लागतात. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सुमित्रा घरातील सगळ्यांना म्हणत असते, हे सगळं काही जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत जानकीचा भूतकाळ आपल्याला कळत नाही. जानकी अगं काय घडलंय तुझ्या भूतकाळात? त्यावर ऋषिकेश म्हणतो की काहीच गरज नाहीये जानकी तुला तुझा भूतकाळ सांगायची. हे ऐकून घरातील सगळेच जण त्यांच्याकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे माया ठरवते की आज रात्री ऐश्वर्याला संपवायचं. असेच मालिकेंचे इंटरेस्टिंग अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.